फुटबॉल खेळत असताना मुलामध्ये झालेल्या भांडणाचा वाद विकोपाला गेल्याने मिरजेत हवेत गोळीबार केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी मिरज शहर पोलिसांनी दस्तगीर शौकत बावा याला अटक केली. त्याच्याकडून 40,000 रुपये किमतीचे गावठी पिस्तूल जप्त करण्यात आले. मिरजमध्ये फुटबॉल खेळण्यासाठी गेलेल्या मुलांमध्ये किरकोळ वादातून वाद निर्माण झाला. या वादाचे पर्यवसान हाणामारी झाले. यानंतर एका गटाने शनिवारी रात्री तलवार काठीने हल्ला केला. यांना पांगवण्यासाठी यानंतर दस्तगीर बाबा याने हवेत गोळीबार केला. यानंतर तातडीने मिरज शहर पोलिसांच्या गुन्हे शाखेने घटनास्थळी धाव घेत हवेत गोळीबार करणाऱ्यास अटक केली आहे. त्याच्याकडून गुन्ह्यात वापरलेली गावठी पिस्तूल जप्त करण्यात आली आहे. त्याला सोमवारी न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने 2 दिवसांची पोलीस कोठडी दिली आहे. याबाबत प्रकरण परस्पर मिटवण्यात आले होते, मात्र पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. याबाबतची फिर्याद पोलीस कॉन्स्टेबल मिलिंद पाटोळे यांनी दिली आहे. दरम्यान या घटनेमुळे मात्र मिरजेत एकच खळबळ उडाली होती. दस्तगीर बावा याने गावठी पिस्तूल कोठून आणले आणि ते कशासाठी याचा तपास मिरज शहर पोलीस करत आहेत.